सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
इस्लामपुरात जागा विकण्यासाठी कुटुंबाला मारहाण, पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल. एकत्रित हिश्श्याची जागा विकण्यास नकार दिल्याने कुटुंबाला बेदम मारहाण केल्याचा प्रकार शुक्रवारी सायंकाळी घडला. या मारहाणीत संगीता शिवाजी शिंदे वय पंचवीस व तिचे वडील शिवाजी शिंदे, दोघे राहणार कर्मवीर नगर इस्लामपूर, हे जखमी झाले आहेत. संगीता यांनी मारहाण प्रकरणी चुलते, चुलत भाऊ यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. चुलते बाबुराव हिंदुराव शिंदे, चुलत भाऊ अशोक बाबुराव शिंदे, शंकर बाबुराव शिंदे, सर्व राहणार इस्लामपूर, अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास संगीता, त्यांची बहीण गीता, वडील शिवाजी, आई घरी होते. त्यावेळी बाबूराव हे घराजवळ आले व शिवाजी यांना राहती जागा विकून दुसरीकडे घेऊया, जास्त पैसे येतील असं ते सांगू लागले. त्यावेळी संगीता यांच्या घरच्यांनी त्याला विरोध केला. जागा विकायची नाही, तुमची विका असं म्हटल्यावर बाबूराव यांनी संगीता व त्यांच्या आईला शिवीगाळ केली. शिवाजी यांना मारहाण केली. अशोक शंकर यांनी शिवाजी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अशोक यांनी घरातून कोयता आणून शिवाजी यांच्या हातावर मारला. तिघांनी संगीता, शिवाजी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ व दमदाटी केली अशी फिर्याद दाखल आहे.